नमस्कार, हा प्रभू आहे, हा संजू आहे.
हे एक मिनिट, खाता खाता खाता
काय कारण आहे का धुक्यात आणायचं? फोटो काढायला आणले ते दिसतंय का काय? हो का काय दिसतंय का? हो का काय दिसणार? फोटो काढायला आणले, काय कारण आहे का?
आहे का गरज आहे का काढायची इकडे?
ते इथं जे आमच्या पाटण तालुक्याची डेव्हलपमेंट आहे ना, जे
पण पण एक एक मिनिट, हा उलटा धबधबा आहे ना, उलटा धबधबा आहे ना, मग आपण पैसे दिल्यानंतर त्यांनी उलट परत आपल्याला दिलं पाहिजेत ना.
हा हा
पैसे हा
हा यार, ते लॉजिक आहे, लॉजिक आहे याच्या पाठीमागे.
लॉजिक आहे का नाही?
हा
इथनं लक्षात ठेवा, उलटा धबधबा आहे. सरळ धबधबा असता तर आपण सरळ पैसे दिले असते.
हा
मग उलटा धबधबा आहे म्हटल्यानंतर त्यांनी उलट परत पैसे आपल्याला दिले पाहिजे.
त्यांनी पण पैसे दिले पाहिजे, मागं दिलं पाहिजे पैसे परत.
हा आणि व्याजासह दिले पाहिजेत ना.
ते बघू, ते व्याज बघू आपण आता. इथं मस्त काय खातोय आपण? हो काय म्हणतो त्याला?
वाचलेलं कधी
बुट्टा याला गरम बुट्टा कणीस मका भाजलेला कणीस स्वीटकॉर्न सुटकॉर्न नाही.
अहो मराठी बोला की. भाजलेलं कणीस आहे म्हणा, करपलेलं करपलेलं कणीस म्हणा. स्वीटकॉर्न, स्वीटकॉर्न आहे का? स्वीटकॉर्न आम्ही खातोय आता. पाटण तालुक्यातले आमच्या कुठलं गाव?
हा, मसाला लागून सडा वाघापूर.
सडा वाघापूरचे आहेत. झोरे का?
जोरे जोरे.
मला कसं माहित?
तुम्हाला अनुभव असणार, आला असणार पहिल्यांदा.
घेतलंच आहे.
हे झोरे बंद आहेत बघा आपल्या सडा वाघापूरचे.
सडा वाघापूर.
आता मस्तपैकी बुट्टा आम्ही खाणार. ए मी बुट्टा कुठं म्हणतोय, कणीस खाणार.
कणीस कणीस
हे कणीस आहे, हे कणीस आणि एक जुना व्हिडिओ रेफरन्स देतो.
हो काय कणीस हो का?
स्वीटकॉर्न स्वीटकॉर्न.
असा आपण कणीस खाल्लो तो कोयनेच्या ह्याच्यात.
हो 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 कोयत्याची खाल्लं होतं तेव्हा.
तर अख्खं मी खाऊ का?
हा काय
आता तूच खायला
अख्खं मी खाऊ हे सगळं?
नाही, काम कर की रोजानं माणसानं आणि काय लाव त्यांना.
कसं येतो आता?
तर आता अशा वातावरणात हो का, अशा थंडीच्या धुक्याच्या वातावरणामध्ये उलटा धबधब्यावरती आहे आणि असा बुट्टा म्हणजे कणीस, भाजलेलं कणीस, त्याला मीठ लावलंय, आणखीन काय काय लावलंय, चटणी लावल्या, लिंबू फिरवलंय, आळू खतरनाक.
लिंबू आहे
आणि मिशाळा जे लाग चिकटते का नाही, लय बेकार लागते. हा वाप निघते वाप. काय इकडे उलटा धबधबा आहे, आत्ताच बघून आलोय आम्ही.
माहिती आहे की जातील, मला माहिती आहे.
होय, आत्ताच बघून आलो ना आपण उलटा धबधबा.
हो, आता उलटा बघितला आणि सव्वाचा निघाले पुरं गेला.
नमस्कार, आत्ता आपण आहोत पाटण तालुक्यामध्ये. पाटण तालुका म्हणजे निसर्गानं सजलेलं माहेरघर असं मी नेहमी म्हणतो, कारण या तालुक्याला निसर्गानं भरभरून दिलेलं आहे. त्यातलाच एक आजचा आपण बघणार आहोत ते म्हणजे उलटा धबधबा. म्हणजे ती निसर्गाची देणगी नारळात पाणी जसं म्हणतात ना, त्याच पद्धतीनं या ठिकाणी निसर्गाच्या हवेच्या स्रोतामुळे किंवा त्याच्या दबावामुळं ते धबधब्याचं पाणी उलटं येतं आणि हा निस नैसर्गिक उलटा धबधबा म्हणून त्याला ओळखलं जातं. यामध्ये <clears throat> वनविभाग सातारा जिल्हा आणि ग्रामपंचायत सडा वाघापूर यांच्या माध्यमातून इथं संरक्षण कुंपण आहे. इथं एंट्री आहे, वीस रुपये फक्त एंट्री आहे आणि लोक बरीच इथं वीस रुपयेसाठी हुज्जत घालतात असं मला कळलं की आपल्या भागातील लोक असतील, तालुक्यातली लोक असतील. मी यांना विनंती करतो की कृपया इथे येऊन हुज्जत वगैरे घालत बसू नका, कारण ही लोकं जी आहेत ती पर्यटनाच्या जीवावरती जगत असतात आणि ह्या ह्याच्यातून जे तुटपुंजी काय त्यांची ज- राशी जमा होईल त्याच्यावरती त्यांचा कार्यभार चालत असतो. त्याचबरोबर आपल्या इथं अ, तुम्हाला आपल्याच भागातील म्हणजे अ, सडा वाघापूर या भागातील लोक व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडून तुम्ही लागलं तर शंभर टक्के काहीतरी खायला घ्या, कारण त्यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चाललेला असतो. आणि सर्व तरुण मंडळांना एक विनंती आहे की कृपया दारू पिऊन इथं हुल्लडबाजी करू नका. अ, कलम एकोणीसशे सत्तावीस बरोबर ना, अ, एकोणीसशे सत्तावीसच्या अधिनियमानुसार तुमच्या तुमच्यावर कारवाई होऊ शकते, कारण स- सर्व फॅमिली इथं येत असते, सर्व कुटुंब एकत्र इथं येत असतात. कुटुंबाला त्रास तुमच्यापासून झाला नाही पाहिजे. निसर्गाचा आनंद घ्या, तुमच्या उद्धटपणाचा, तुमच्या उर्मटपणाचा लोकांना त्रास होईल असं काही करू नका, कारण पाटण तालुक्यातील असे निसर्ग आपल्याला पूर्ण जगामध्ये पाठवायचे आहेत, कारण जगातले प्रत्येक लोक इथं या पाटण भागामध्ये पाटणचा निसर्ग बघण्यासाठी आले पाहिजेत. नक्की एकदा भेट द्या उलटा धबधबा पाटण.